आवाज येतोय का मित्रांनो तुम्हाला?
हो येतोय येतोय, कुरकुर येतोय.
चुरचुर बरं पानालाच तो बरं.
चांगला भेटला.
कुठली कालची फाटी?
ए आजचा बेत काय?
आजचा बेत बघताय.
थांब थांब.
आजचा बेत कौल फ्राय, कौल मटन फ्राय आणि खेकड्याच्या आंगडी सुद्धा आहेत. आहे तिथे घे. तिथे काल पेट्रोल नव्हता काय?
काल पोरांनी मॅगी खाल्ली ना तिथं.
हो.
हो.
काय बघा, हा कौल चिकन पीस कमी घेतलेला आहे आणि किरव्याची आंगडी.
हा उघडा चालाय तो.
त्याला काय आला काटं कुठे आणलं तिकडे?
तीस तीस
काटा येतो काय
वारा नाही तो लगेच पेटवून टाका, नाही तर वनवा जाईल हो इकडं, वनवा जाईल.
पेटेल लवकर. इकडे लांबच ठेव, इकडे लांब ठेव.
तिथं वाला आहे
नाही वाला सगळीकच आहे, तुका कुठंच नाही.
तिथे टाकलं.
कुठं नाही, तिथं वर ही पण आहे ना, पताल पण आहे.
हे भाजून झाला की इस्तो विजवून टाका, नाही तर इकडं वनवा जाईल.
मी धुवून दिला नाही ना, दिला नाही धुवून. वनवा जाईल हिरव्या गवताला. बंद कर बाबू,
अरे अरे इस्तो पेटतोय का नाही तुमचा?
पेटतोय थांब.
काय नुसतं धुमशालाच उडवता हो.
थांब बरं बरं सांगते आता.
पुढं
थांब थांब, तिथे खाली दगड टाकतो काय
अजून गोर आले पाहिजे. तू पेटलेला आता. किसन बोटे फुल खुश आहेत.
आनंद माझ्या गगनात नाही मावणार आहे. कोलपाट्या कोलपाट्या टाकतो मित्रांनो. हे टाकू आपली काय
चांगला धुमसवणी होऊ दे दिसतो. कवाला असा पेटू याला, तापूया चांगली.
कवाल तापला ना सगळंच तापलं.
काल धुवून ठेवला मी, तर ठेव असा अलगद त्याला.
हे दोन दगडीवरच ठेवतो,
नाही त्याच्यावर पण घे, घे त्याच्यावर बिंदास.
नाही होणार ते.
अरे बिंदास टाक, ठेव त्याच्यावर बिंदास, ठेव ठेव. हा असं
तिकडे हे खाली झालं.
नाही, असंच पाहिजे, बरोबर राहील तो, सरळ आहे. खाली तर इस्तो पेटेल चांगला जोरात. हा असा फुक मार.
ला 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 ला.
ऊन काय पाऊस काय येणार नाही, काही टेन्शन नाही. बघू तू व्हिडिओ कर आणि जरा
खदलवणी. मित्रांनो मी पाणी आणायला विसरलेला, आता संख्याला जातोय पाणी आणायला. लवकर ये नाही तर खाऊन टाकीन.
भांडूया आपण.
तू लागेल काय
बारीक करायला लागेल आता.
ते सांगतो, घरात ना बारीक आणला असता ना.
काय तो विरघळून जाईल ते.
कशा बारीक करते दादा? इथं दगडी
ते काम कर, मिठाचं पाणी कर.
हे मिठाच्या पाणी त्याला
नुसतं चांगला जो पेटलाय
हम्म.
लागेल कसं याला आपल्याला
लागेल तो जाडा मीठ. अरे तो विरघळून जाईल संख्याच्यात.
नाही विरघळतो, खडं झाड आहेत ना. बघू मी हलत हलत टाक, हल हातात दे. बरं
मीठ.
मीठ हा भेटला मसाला आता हलत दे.
अरे तू ही आणायचा ना गरम मसाला बिरम मसाला, गरम मसाल्याची पावडर चांगली लागते.
काय नको तसलं काय नको, आम्हाला एवढंच पाहिजे.
एवढेच खुश होऊन
हलत बस झाली, काय नको आता. तो झाकण लावून ठेव तिकडे.
बघ बघताय मित्रांनो, सुंदर प्रकारे असं.
आम्ही खाणार कमी म्हणून एवढंच बनवलं आहे.
हम्म
आणि चार पाच पीसेस आहेत. आणि हे किरवीत किरवीचे आंगडे आहेत, ते भाजायचे आहेत,
हम्म किरवाची आंगडी ती पण आम्ही भाजूनच खाणार आहोत चुलीत ना.
चुलीत भाजायचे.
चुलीत भाजून मित्रांनो खूप सुंदर लागतात ते. पण आम्ही लहानपणी खायचो, पण आता सध्या
तेल टाकायला लागेल तिथे त्याच्यात. थांब इकडं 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 इकडं
आपण
आणतो रान इथं आण, खाली जायला लागलं.
कोणता
तवा गरम झाला
चांगला गरम.
तवा नाही तो
जिथं इस्तोय ना संख्या आता पुढंच घाल, जिथं इस्तोय तिथंच ठेव संख्या आता.
होच
काय आपण तीन वाजता निघायचा.
नाही, दोनला निघूया.
हा हा आहे ना पीस, तर त्याच्यात टाक संख्या आता. बघताय मित्रांनो,
अय मित्रांनो,
वा आवाज पण असं कुरकुर कुरकुर येत आहे.
कुरकुर कुरकुर नाही, चूर चूर कुरकुर.
म्हणजे आवाज येतोय, आवाज येतोय म्हटल्यावरती समजून जा की आपला जो हा मातीचा कौल आहे तो तापलेला आहे.
उभा तिकडे घे बसू दे.
बघा आपण जसे कडे तळतो तसे इथे बुडबुडे येत आहेत तेलाचे.
कसं खाऊन काय लागेल?
सागरेत लागेल.
मग पाणी पाणी द्यायला राहते बघा.
आवाज येतोय का मित्रांनो तुम्हाला?
हो येतोय येतोय, कुरकुर येतोय.
चुरचुर कुरकुर आवाज.
बघा
मी याला जो इथे पेटवणार शाहूचं धुमसवून टाकला.
मी जातो आता.
नेक्स्ट रेसिपी रेडी होते. हा पेटला पेटला,
असं आता ही फाटी लाव कशी व्हिडिओ आपला मोठी बनवून व्हिडिओ काय आता स्पेस फुल केलं काय खाली केलं बघा.
बस करणार.
पीस कमी ठेवलेलं आहेत, खाणार कमी आहे. तिकडे घरी चिकन पण आहे ना, म्हणून बहुत एकदम मस्त.
मित्रांनो, घरच्या शिवाय भरपूर खाल्लेल्या आहेत.
<laughs> आता एक एकशी आंगडं पण टाकूया खाली.
चांगलं टाकतेस खाली.
टाक भाजाय भाजायला टाक खाली.
बघताय मित्रांनो, त्या दिवशी आम्ही गेलेलो होतो किरव्यांना खेकड्यांना इकडे वरती आमच्या गावचं देऊळ आहे तिकडे मोठे मोठे खेकडे सापडले होते. बघा एवढा अंगडा आहे, एवढा अंगडा आहे म्हटल्यावरती कि किरवा तुम्ही इमॅजिन करा केवढा असेल.
या फुल टाक फुल टाक फुल टाक फुल टाक हां फुल टाक.
हे टाकू
तर काढू बरोबर आपण फाट्या लोलू नको.
भारी
बाजूला उद्या चांगलं
बघू काय जरा
नुसतं फुक जरा.
काठी हवी तुझी. त्या आंगड्यात ना दादा आतमध्ये टाकलं दादा, आंगडा आतमध्ये टाकशील का?
नाही आताच होती जास्त आतमध्ये करपून जाते.
हां नुसतं चांगलं पेटतोय खालती. मित्रांनो इकडचं वातावरण बघा सुंदर आहे किती, आणि ह्या वातावरणाचा आनंद घेत आम्ही इकडे काय करतोय बघा.
हे बघा, मी हे पहिल्यांदाच ट्राय करतोय.
मी केलं आधी.
दादाने आमच्या केलेला होता एक दोन वेळा, त्याने यूट्यूबला पण टाकलेलं आहे पहिली व्हिडिओ, तुम्ही आवर्जून बघा.
बनवलं कौल फ्राय. आपण खाली आंगडं पण टाकलं आहे. हो टाकले,
पण त्या त्या दिवशी फक्त आपण चिकनच शिजवलेलं होतं. आपण यावेळी आता आंगळे पण टाकलेले आहेत खालती निकाऱ्यावरती.
ऑलमोस्ट झालेलं आहे. आता हा बघा, हे आंगडं पण झालेलं आहे, ते पण काढूया. हा मजा येणार आहे खायला. काहीच एकदम कडक झालेलं आहे. किसो अर्थ चवीचं पान ना, पान घेऊन ये. किशाला पान बरं, पान आणलंच तर बरं झालं.
चांगला भेटला.
मस्त. तुम्ही काय म्हणले, भाकरी नाही झाली अजून?
हा अरे पप्पा आलं होतं.
मग काय आला?
सख्या कुठे गेला? सख्या कुठे गेला?
हां,
घाबरलो, आलं लिंबू घेऊन. चिकन शिजू दे. अरे खालपर्यंत वास जातोय जो.
हेट,
हो वास जातोय घराकडे.
एक आंगडा गेला वाटतं,
चार होत,
धुमसा झाला त्याचा.
तिकडे असेल मागच्या बाजूला बघ जा.
राहू दे. शिजला आहे,
हे एवढ्याच का अरे धुमसा झाला त्याचा.
खालीच ठेवा ती.
जा त्या काड्या मदत कर जा.
खेकडा लागतो बघ असला
इथं क्लोज मध्ये काढ. आज हो शिजला आहे लवकर.
धरला नाही बघ.
हम्म
हो बंद कर, जवळ ये. खूप म्हणजे आम्हाला खा खाता येईल कामाला लागले मला.
हा खतरनाक लागतो ना.
मग कपचा पण खाऊ वाटतात.
हे सुकी मच्छी कशी आपण भाजून खाता मला लागतो. सुकाट कसा नाही भाजतो आपण.
हे हा भिजवा हा सगळा.
हम्म हे. या खायला या. खेकडा आधी खातो,
खेकडा आधी खाता पळून जाईल खेकडा.
नंतर चिकन.
हे दाखव, क्लोज मध्ये दाखव.
हम्म. काढून दाखवा एकदम जवळ घे अशी,
बघ थांब थांब काढते वेळी.
मागू नको जाऊ गोपू. हो ना,
एक नंबर.
ही माझ्या गावालाच
हो
हे झाला खाऊन?
झाला का आता बरं झाला. कवाल बघ काला कुलकुलीत झाला. कधी कधी फुटतो पण कवाल.
चिकन एक नंबर लागला. त्याला कुठली पण व्हिडिओ चालू शकते ना.
लो मग गावाकडे.